मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपलेही जीवनामध्ये खूप सारे संकट येत असतील. आपल्याला असे वाटत असेल की आपले या संकटामुळे जीवन खूप दुःखदायी होत आहे, याचमुळे आपल्या जीवनामध्ये खूप ताण येत आहे, खूप निराशा येत आहे आणि सर्वच बाजूने संकट अधिक संकटच आपल्या आयुष्यामध्ये येत आहे. आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये जर निराशेची अवस्था जर आपल्याला दिसत असेल तर अशा प्रसंगी काय करावे, काय उपाययोजना करावी, तर हे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असेच प्रसंग येतात आणि ते आपल्याला हरवून टाकतात. मित्रांनो, अशावेळी हा उपाय करणे खूप गरजेचे आहे. जेव्हाही आपल्यावर आपत्ती येते आणि सर्व बाजूने येते किंवा संकट येतात, दुःखद प्रसंग येतात, अशावेळी मित्रांनो आपण विचार खूप सकारात्मकरित्या करायला पाहिजे. आपण या प्रसंगांना असे घेतो की माझी यातून खूप वाईट होणार आहे, माझ्या जीवनामध्ये असे प्रसंग येतात, इतरांच्या नाही. आणि असे जेव्हाही आपण म्हणतो तर नक्कीच आपण आणखी निराश व्हायला लागतो, दुःखी व्हायला लागतो, कष्टी व्हायला लागतो. मित्रांनो, अशा प्रसंगी आपल्या मनात आपण विचार करायला पाहिजे की जे काही संकट आहेत, जे काही दुःखद प्रसंग आहे ती आलेली आहे, पण माझं जीवनामध्ये खूप चांगलं घडवून आणण्यासाठी आलेली आहे. यामुळे मी खूप खंबीर होणार आहे आणि या गोष्टीचा खूप चांगल्या पद्धतीने प्रतिकार मी करू शकणार आहे. खूप चांगल्या पद्धतीने या गोष्टीला मी समोर जाऊ शकणार आहे. माझ्यात या प्रसंगी खूप आत्मविश्वास निर्माण होतो आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने याला मी उत्तर देत आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने जेव्हाही आपण सकारात्मकरित्या या दुःखद प्रसंगामध्ये, आपत्तीच्या काळामध्ये विचार करू तर नक्कीच आपण अतिशय चांगल्या पद्धतीने स्थिर राहून त्या प्रसंगाचा सामना करू शकू आणि यावेळी असणारी निराशेची स्थिती ही नक्कीच अशा विचारामुळे निघून जाईल. मित्रांनो, नक्कीच हा प्रयोग करून बघा, आपल्याला अतिशय चांगले वाटेल. ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.